कुंकू लिहून.
हं.
आता टिकलेले येते त्या, पहिलं कुंकू येत होत्या बाया.
बर बर.
हां,
मग आता टिकली आली काय वाटतं का तुम्हाला म्हणजे?
हुकली जाय.
बर.
हां, टिकली म्हणल्यावर काय असतं
हां. टिकली म्हणलं की हुकलीच आहे.
मग? आता कस तसंच करायला की बाया.
सध्या देशभरात आता मकर संक्रांतीच्या उत्सवाला उधाण आलं आहे आणि आपण आता मोडनिंबची शहरामध्ये आहोत. हा खरं तर ही मोडनिंबची जुनी बाजारपेठ आहे. अगदी अनेक वर्षापासून या जुन्या बाजारपेठेमध्ये वाण विक्रीचे आलेले असतात आणि सुवासिनीचे चुडे, बांगड्या वगैरे या निमित्तानं महिला मंडळ अगदी आनंदानं या ठिकाणी येऊन या ठिकाणी चुडा आणि बांगड्या भरायचं काम करत असतात. आत्ता जी मावशी आपल्यासोबत आहे ती बांगड्या भरायचं काम करते आणि फार वर्षापूर्वी, आत्ता मकर संक्रांतीचा पॅटर्न जरी बदलत चालला असला तरीसुद्धा फार वर्षापूर्वी मकर संक्रांत कशा पद्धतीनं व्हायची आणि सुवासिनीचा मान म्हणून चुड्या आणि बांगड्या कशा पद्धतीनं बायका हातामध्ये घालायच्या, त्या संदर्भात आपण मावशीकडनं जाणून घेऊया. मावशीचं ड्रेसिंग बघितलं तर कपाळावरती कुंकू आणि अंगावरती जी इरकल साडी आहे त्यावरून आपल्याला अंदाज त्यांचं वय किती आहे ते निश्चितपणानं अंदाज येईल. मावशी, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, पहिली संक्रांत कशी व्हायची?
मालन सोपान पांढरे.
अण्णा बर, कशा पद्धतीनं पहिली सं संक्रांत साजरी व्हायची?
ही काय चुड, बांगड्या, पाटल्या
हम्म. हां.
हीच घालायच्या, ओवसायचं, परत वाण खण सगळं गोळा करायचं.
हम्म.
हां, साड्या नव्या आणायच्या.
बर बर. हां. अजून ती वाणामध्ये काय काय वस्तू घालत होते काय माहिती आहे का?
ऊ ऊस, डाळा, बोरं, परत गाजरं, वांगं,
हम्म. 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 हम्म.
परत अजून घेवडे शेंग, ज्वारीचं कणीस हुरडा चुळून.
हम्म. बरं, व्यवसायाला कसं जायच्या पहिल्या बायका म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये?
खण घ्यायचा हातात आपल्या ता ह्यात हातावर पंचपाळं नाही तर करंड असायचं पहिलं.
हम्म. हम्म.
मग ती करंड घ्यायचं, मग खण घ्यायचं आणि जायचं वावसायला, साड्या पिड्या नेसून इचरून कुंकू लिहून.
हम्म. हम्म.
आता टिकलेले येते त्या, पहिलं कुंकू येत होत्या बाया.
बर बर.
हां,
मग आता टिकली आली काय वाटतं का तुम्हाला म्हणजे?
हुकली जाय.
बर.
हां, टिकली म्हणल्यावर काय असतं
हां. टिकली म्हणलं की हुकलीच आहे.
मग? आता कस तसंच करायला की बाया.
मग आता साड्यामध्ये पण बदल झाला, आता तुम्ही इरकल.
लय बदल झाले.
हां.
हां, बदल झाले आता.
बर. मग आता लेकी सुनांनी बदलायचं का नाही का तसंच राहायचं तुमच्यासारखं?
हा, नाही नाही, बदललं की लेकी सुनाने बदललं, आपणच आहे अजून असलं.
हां. बर बर.
हां.
पांढरे मावशीने सांगितलं की टिकली आहे ती आता हुकलेली आहे, परंतु तरीसुद्धा मकर संक्रांतीचा जो उत्सव आहे महिलांमध्ये खास आकर्षण असतं आणि तो उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आपण आता या उत्सवाबद्दल, मकर संक्रांतीबद्दल आरोग्याच्या दृष्टिकोनातून काय महत्त्व आहे, हा सण कशा पद्धतीनं महिला साजरा करतात, विडा घेणं म्हणजे काय आणि वाण जे आहे ते घेणं म्हणजे काय हे आपण जाणून घेणार आहोत. मकर संक्रांतीच्या सणाचं खास करून महिलांमध्ये विशेष आकर्षण असतं, परंतु ही मकर संक्रांत धार्मिकदृष्ट्या आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा अतिशय महत्त्वाचे मानले जातं. आपण आता अगोदर आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि मकर संक्रांतीचं महत्त्व आणि वाण आणि खण म्हणजे कशा पद्धतीने घेतलं जातं ते आपण डॉक्टर निशिगंधा कोल्हे मॅडम यांच्याकडनं जाणून घेऊयात. स्वागत आहे मॅडम, काय सांगाल आता आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि धार धार्मिक दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं सणाकडे पाहताय तुम्ही?
आपल्या भारतीय जे सण आहेत ते सर्व सणांचं एकतर निसर्गाच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने आणि आनंदाच्या दृष्टीने प्रत्येक सणाचं महत्त्व असतं. त्याच्यामध्ये मला वाटतं संक्रांत सण हा तिन्हीचं एकत्रीकरण आहे. याच्यामध्ये आपण जो आता त्याचा अपभ्रंश झाला आहे, सुघट म्हणतात त्याला, आता बायका आपण सगळ्या महिला सुगड म्हणतात, परंतु ते सुघट आहे. सुघट घट म्हणजे जो मातीपासून बनवलेला असतो, सुघट म्हणजे सुंदर असलेला घट. त्याच्यामध्ये आपण विविध प्रकारचे जे वाण घालतो त्याच्यामध्ये जे निसर्गात त्या ऋतूमध्ये आलेल्या ज्या सगळ्या गोष्टी असतात, म्हणजे विशेषतः बोरे असतात, भाजी भाजी असते, चाकवताची भाजी असते, बोरं असतात, तिळं असतात, हरभरे असतात, ऊस असतो. तर हे निसर्गाने जे दिलेलं आहे तेच निसर्गाला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्या घटामध्ये घालून ते आपण म्हणजे महिला सर्व जातात, त्यांना म्हणजे हळदी कुंकू लावतात आणि त्यांना ते देतात. म्हणजे जे निसर्गाने दिले तेच निसर्गाला कृतज्ञता म्हणून ते वाहण्याची प्रथा आहे. याचबरोबर कुठल्याही सणाचा धार्मिकतेशी संबंध लावला तर तो अधिक चांगल्या पद्धतीने केला जातो. त्याच्यामध्ये म्हणून मग सुवासिनी महिलांनी हे करावं आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी करावं असं त्याच्या मागचं एक शास्त्र आलेलं आहे. परंतु मी वैद्यकीय दृष्टीने विचार केला तर मला असं वाटतं की या दिवसामध्ये जे भाज्या असतात, ज्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये त्याच्यावर खूप कीड वगैरे आलेले असण्याची शक्यता असते, पण आता त्या एकदम चांगल्या आणि न फवारलेल्या असतात. त्यामुळं या दिवसामध्ये ज्या भाज्या आणि त्या भाजीमध्ये जे ह्या ज्या ह्या ज्या गोष्टी वापरलेल्या आहेत या दिवसात सुगीतमध्ये येतात की हरभरा असेल, ऊस असेल, त्याच्यामध्ये बोर असतील, ह्या सगळ्या भाजीचं जे खेंदाड म्हणतात म्हणजे ते खूप पदार्थ त्याच्यामध्ये घातलेले असतात आणि सगळ्या पदार्थाची आज भाजी करून खातात. म्हणजे याचाच अर्थ मला असं वाटतं की जे निसर्गानं दिलेलं आहे ते निसर्गातून भरपूर व्यवस्थित चांगल्या पद्धतीने खायला. म्हणजे यात विशेष म्हणजे कुणा खूप जणांना माहिती नसतं, पण जे चातुर्मासामध्ये ज्या गोष्टी पाळायला सांगितलेल्या असतात की म्हणजे पावटा किंवा क- ज्या अशा गोष्टी पाळायला सांगितल्या असतात, वांगं खायचं नाही, लसूण खायचं नाही, कांदा खायचं नाही, अशा खूप गोष्टी असतात की त्या गोष्टी आज इथं विधी म्हणून चाकवताची भाजी आणि वांगी खायला देतात. याचा अर्थ आपली संस्कृती ही कशालाच निषिद्ध मानत नाही, परंतु कोणत्या वेळेला, कोणत्या सणामध्ये, कोणत्या ऋतूला हे खायला पाहिजे हे आपली संस्कृती सांगते असं मला वाटतं.
म्हणजे आरोग्याबरोबर संस्कृती म्हणजे ऋतू जपला पाहिजे.
आरोग्याबरोबर संस्कृती जपलेली आहे. आणि संक्रांतीचा हा सण तीन दिवसाचा आहे, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. तर भोगीमध्ये ह्या गोष्टी आज तिळाची तिळ घालून केलेली बाजरीची भाकरी, याचं सांगण्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे जे चार महिने थंडीचे गेलेले असतात, त्या थंडीमुळं आपली रोमरंध्र सगळे बंद झालेले असतात आणि उष्णता एकदम आपल्या शरीराची वाढलेली असती, ताकद वाढलेली असती. तर त्या खाणं भरपूर जावं आणि उष्ण आणि स्निग्ध आपल्या शरीरामध्ये जाणं गरजेचं असतं. त्याच्यामुळं उष्ण असलेली बाजरीची भाकरी आणि स्निग्ध असलेले तीळ हे एकत्र करून खाल्ले जातात.
तर आरोग्य आणि धर्माशी म्हणजे धार्मिक स्वरूपात संबंध एकमेकाला जोडले तर निश्चितपणानं आजची संक्रांत ही साजरी करायला काहीच हरकत नाही. दुसरं एक असं की नेहमी आपण गेल्या वर्षी पाहिलं की गेल्या वर्षी एक वस्त्र परिधान करू नका किंवा ते वस्त्र किंवा ते घालू नका हे असं होतं, पण यावर्षी जी संक्रांत ही अगदी नॉर्मल आहे असंच सांगितलं जातं आहे आणि काळं कापड सोडलं तर बाकीचे इतर वस्त्र परिधान केले तरीसुद्धा चालतात. पण आता या बातमीच्या माध्यमातून आपल्याला कुठलीही अंधश्रद्धा पसरवायची नाही, परंतु काळा रंग सोडून इतर रंग आपण महिला किंवा इतर पुरुष असतील त्यांनी वापरायला काय हरकत नाही. आता दुसरी एक गोष्ट आहे की महिला आवर्जून विडं घेत असतात आणि त्या विड्याचं महत्त्व काय हे आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, स्वागत आहे आपलं. काय
नमस्कार, मी सौ महाडिक वंदना मधुकर. महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये आपल्याकडे सर्व सणांमध्ये संक्रांतीला खूप महत्त्वाचं स्थान आहे. सुवासिनींच्या दृष्टीने हा सण खूप महत्त्वाचा असतो. हा सण आजपासून सुरुवात होतो. आज भोगी, भोगीच्या दिवशी खणाला खूप महत्त्व असतं आणि उद्या संक्रांतीच्या दिवशी आज सुरू सर्व सुवासिनी खण घेऊन घरी जातात आणि त्याची पूजा करतात. तसेच उद्या संक्रांती दिवशी आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं म्हणून सर्व महिला सुवासिनी देवाकडे जाऊन तिथं देवाला ओवसलं जातं. तसंच सर्व सुवासिनींना हळदी कुंकू लावून उद्या हळदी कुंकाला खूप महत्त्व आहे. तसेच किंक्रांतीच्या दिवशी विडे घेतले जातात, तर तो तो विडा आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळ मिळण्यासाठीच असतो. तर सुवासिनी आपल्या घरी पानाचे विडे, त्या विड्यावर सर्व पौष्टिक पदार्थ असतात, जसं की ड्रायफ्रूट्स असतात, खारीक, खोबरं, बदाम, वेलची वेलाई विलायची असते, लवंग असते.
पान असतं, असे पंचवीस पदार्थाचा एक विडा तयार केलेला असतो आणि तो विडा सर्व सुवासनी बायकांना एकमेकीच्या घरी जाऊन तो विडा दिला जातो. म्हणजे आपल्या घरी बायका बोलवायच्या आणि त्यांच्या पदरामध्ये विडा द्यायचा. यामागचा हेतू असाच की आपल्या नवऱ्याला तर दीर्घायुष्य मिळावंच, पण त्यांच्यामुळे ज्या सुवासनींच्या पदरात तो विडा दिलेला असेल तो विडा म्हणजेच पौष्टिक पदार्थ त्या निमित्ताने त्या सुवासनीने खाल्ले जातात.
हेल्दी, आरोग्य हेल्दी राहावं.
हेल्दी आहे, आरोग्यासाठी पौष्टिक आहे.
तर आता आपण पाहिलं की महिलांच्या प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. किंक्रांत आपल्याकडे सहसा साजरी केली जात नाही. संक्रासूर राक्षसाचा वध त्या दिवशी केलेला होता देवीनं, परंतु आपल्याकडे ती तेवढ्या मोठ्या उत्साहात किंवा प्रमाणात साजरी केली जात नाही. पण संक्रांत मात्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आरोग्य, धार्मिक आणि त्यानंतर विड्याचं महत्त्व आपण जाणून घेतलेलं आहे. आणि अशाच पद्धतीनं हा जो दिवस आहे, सक्रातीचा दिवस आहे, तो मोठ्या प्रमाणात उत्साहात या ठिकाणी महिला साजरा करत असतात. कॅमेरामॅन अजित खडकीसह मी रमेश शिरसट, मोडनिंब. ओके, धन्यवाद.